सबंध महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार साजऱ्या करण्यात येणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने शिवसिंहासन प्रतिष्ठान वांगणी आणि परिसर यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. छत्रपतींचा इतिहास घराघरात पोहोचून मनामनात रुजवण्याचा प्रयत्न शिवसिंहासन प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे. वांगणीमधील 5 शाळांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जवळपास 1300 शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याकरता इयत्ता चौथी ते सहावी असा छोटा गट आणि इयत्ता सातवी ते नववी असा मोठा गट अशा 2 गटात स्पर्धा घेण्यात आली. दोन्ही गटातून सर्वाधिक गुण मिळवणारे पहिले 5 विद्यार्थी निवडून त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असे पारितोषिकाचे स्वरूप असणार आहे. 28 मार्च रोजी या स्पर्धेचा निकाल जाहीर केला जाणार असून एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून हे पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाने व विचाराने प्रेरित होऊन गेल्या 10 वर्षापासून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणारे शिवसिंहासन प्रतिष्ठान यांनी आज शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त एक असा उपक्रम राबवला का तो कधी आपल्या पंचक्रोशीत झालेला नाही असा उपक्रम आता हाती घेतला आणि तो उपक्रम हा आपल्या परिसरातील शाळांमध्ये म्हणजे शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर, इतिहासावर प्रश्नावली तयार करून सामान्य ज्ञान स्पर्धा घेतली. या स्पर्धेमध्ये एकूण 1300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व ही स्पर्धा आपण 3 टप्प्यात घेतली. 2 टप्पे झालेले आहेत, एक टप्पा हा थोड्या वेळात आपण विद्याविकास शाळेत घेणार आहोत. तर या स्पर्धेला भरपूर प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिला व आपल्या शिवसिंहासन प्रतिष्ठानच्या सदस्यांनी सर्वांनी मोलाचे कार्य केलेले आहे.
ही स्पर्धा आयोजित करण्याचा एकच हेतू होता की जे चौथीपासून नववीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना इतिहासात शिकवले जातात शिवाजी महाराज म्हणजे काय, पण एक आणखी एक त्यांच्या मनावर छत्रपतींच्याबद्दल आदर निर्माण व्हावा, प्रेरित व्हावे याच्यासाठी आम्ही हा संकल्प केला होता. त्याच्यामध्ये शिवसिंहासन प्रतिष्ठानचे भरपूर सदस्य होते. सदस्यांनी भरपूर मेहनत घेतली. एकूण 1300 विद्यार्थी झाले 5 शाळा मिळून. महात्मा फुले विद्याविकास, जिल्हा परिषद 1, जिल्हा परिषद क्रमांक 2 आणि जिल्हा परिषद क्रमांक 3 अशा 5 शाळा होत्या एकूण.
शिवसिंहासन प्रतिष्ठानतर्फे आम्ही दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. तसेच आम्ही जर पुढच्या वेळेस पण करायचं झालं तर आम्ही नवीन संकल्पनेतून नवीन कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार.
शिवशासन प्रतिष्ठानतर्फे आज आम्ही शिवजयंती निमित्त एक विशेष कार्यक्रम वांगणी परिसरात राबवला आहे. हा मला वाटते बहुतेक ठाणे रायगडात पहिल्यांदाच झाला असेल आणि यात जवळजवळ 1300 विद्यार्थ्यांचा सहभाग आम्हाला दिसून आलेला आहे. या स्पर्धेचा निकाल आम्ही 28 तारखेला डिक्लेअर करणार आहोत शिवजयंती निमित्त आणि त्यावेळी सर्व मुलांना एक सन्मानचिन्ह आणि एक शिव सन्मानचिन्ह असं देऊन गौरवण्यात आहोत. या कार्यक्रमाचा आमचा उद्देश हेतू फक्त एवढाच होता का छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या लहानग्यांपर्यंत किती पोहोचले, त्यांचे नीती, विचार, आचार आणि या सर्व गोष्टीतून ते प्रेरित होऊन काय लिहू शकतात आणि किती त्यांना माहिती आहे, हा आमच्या प्रतिष्ठानचा मुख्य हेतू होता आणि तो आज आम्हाला यशस्वी होताना दिसून येत आहे. याबद्दल मी सर्व शाळेंचे, सर्व विद्यार्थ्यांचे आणि आमच्या सर्व मंडळाच्या सदस्यांचे आभार मानतो आणि येत्या काळात आणखी काही मोठे उपक्रम आम्ही जरूर राबवू हे मी आशा बाळगतो.
दरम्यान या स्पर्धेला लाभलेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता येत्या काळात यासारखे नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना छत्रपतींचे आचार आणि विचार त्यांच्यात रुजवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा मानस प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवला. यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे देखील वाटप करण्यात आले. अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करतील आणि त्यासाठी शाळेकडून नेहमीच सहकार्य लाभेल असे सांगत महात्मा फुले विद्यामंदिर वांगणी शाळेचे मुख्याध्यापक विलास शिंदे यांनी प्रतिष्ठानचे कौतुक केले. या कार्यक्रमाला लाभलेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शाळेचे सहकार्य यासाठी जयेश खंडागळे यांनी सर्वांचे आभार मानलेत. Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.